दोघांनी मला मदत मागितली. मी एका पाळण्यामध्ये स्वतःला ठेवलं आणि एका पाळण्यामध्ये सैन्य ठेवलं. दुर्योधना, तू सैन्य उचललंस, मला सोडून दिलंस. माझ्यावर जर प्रेम असतं तर तू म्हणला असता, कृष्णा तू माझ्या बाजूने ये, पण तू माझ्या बाजूने आला नाही, मला म्हणला नाहीस तसं, म्हणजे माझ्यावर प्रेम नाही. म्हणून प्रेमही नाही आणि मला भूकही नाही, मी जेवण करीत नाही. चल सभेमध्ये बोलणं होईल, काय बोलणं करायचं. असं म्हणून भगवान श्रीकृष्ण सभेमध्ये जाते झाले, प्रस्ताव मांडला. सगळ्यांना सांगितलं, भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य आणि महाराज धृतराष्ट्र, कान उघडे ठेवून ऐका. मी जो प्रस्ताव मांडत आहे तो गंभीरतेने घ्या. कोणता प्रस्ताव देवा? 12 वर्ष बरोबर वनवासाला झाले, 1 वर्ष अज्ञातवासाला झाले. आता तुम्ही पांडवांचं राज्य परत करा. दुर्योधन उठला, देणार नाही, युद्धाशिवाय जमीन मिळत नाही म्हणे, नाही देत. अरे विचार तर कर. भीष्माचार्य उठून उभे राहतात, कपाळाला हात मारून घेतात. अरे दुर्योधना, विचार तर कर त्या बोलण्याचा, 2 मिनिटं शांत तर बस, ऐक तर सही. तुम्हाला काय कळतं, तुम्ही म्हातारे झाले का बसा तुम्ही, माझा हित मला चांगल्या प्रकारे समजतो. जमत नाही म्हणल्यानंतर कृष्णाने दुसरा प्रस्ताव मांडला. कोणता? कृष्णाने सांगितलं, नाही द्यायचं राज्य देऊ नका, 5 गावं द्या. 5 गावं द्या म्हटल्यानंतर दुर्योधन म्हणला, 5 गावात भागून जाईल का? हो, 5 गावात भागून जातो, म्हणजे घेऊन टाका 5 गाव, काय अडचण, जमून जातो. जमलं का? हो जमलं, म्हणजे 5 गाव देतो मी पांडवाला, काही अडचण नाही, घेऊन टाका. कृष्णाने विचार केला, हे तो मेळ हुकायला लागला, काही हरकत नाही, दुसरी चाल चल. असं जमत नाही, स्टॅम्प पेपरवर लिहून दे म्हणे. स्टॅम्प पेपरवर लिहून मागितलं. आणा कागद, दाऊत आणा, शाईची दाऊत, पेन मागून घेतलं. शकुनी मामाचं अक्षर चांगलं होतं. कपटी माणसाचं अक्षर चांगलं असतं बरं. कपटी माणूस ओळखायचा असेल ना, त्याच्यात लक्षात, कपटी माणसाचं अक्षर एकदम फास्ट असतं, सुंदर. ते शास्त्रातच आलेलं कसं असेल ते असं. कपटी माणसाचं अक्षर चांगलं. मग त्या शकुनीकडे लिखाणा करता दिलं. शकुनी चपचाप कोणते कोणते गावं लागतात सांगितलं. एक हस्तिनापूर म्हणजे दिल्ली, दुसरं वारणावत म्हणजे भोपाल, तिसरं श्यामप्रस्थ म्हणजे आपली मुंबई, आणि आणखीन एक लाक्षागृहात जाळलं होतं त्यांना कलकत्त्याच्या साईडला, ते एक गाव, आणि आणखीन एक कोणतं बी द्या. जयंत, बरोबर.
चार कोपऱ्यातले चार मोठले शहर मागितले आणि एक कोणतं बी द्या. शकुनीने चालाकी केली, मांडीवर दौत ठेवली. शाईची दौत असते ना, काचाची बाटली, ती मांडीवर ठेवली आणि लिहायला लागला. दुर्योधन म्हणला, मामा तुझ्या गोळ्या संपल्या का? का चक्रम झालास की काय? ती दौत खाली ठेव ना, सांडन सतरंजी भरन की शाईनी. मामा म्हणला, भाषा प्रिय भांजे, जमीन बची कहा? सब तो तू लिख के दे रहा है उसको. जमीन राहिली कुठं? सगळी लिहून द्यायला लागलास. 5 शहर गेले, काय उरलं भारतामध्ये? अरे गवळ्याचं काट्ट माझ्या बरोबर चालाकी करायला लागलं. दुर्योधनाचा माथा ठणकला, घेत नाही म्हणे, फेकून दे कागद. मग चढलं, मेळ पांगून गेला. सैनिकाला आज्ञा केली, धरा म्हणे याला, बंदिस्त करा या गवळ्याच्या पोराला. धरायला धावले. कृष्णाने माया प्रकट केली, विश्वरूप दाखवलं. सगळ्यांचे डोळे दिपून गेले, दिसाना काही, मोतीबिंदू झाला साऱ्यांना. दिसला फक्त ते भीष्माचार्याला, द्रोणाचार्याला, कृपाचार्याला. आंधळ विचारित होतं, काय झालं रे? अरे काय झालं सांग ना मला, काय झालं सांग. ते शेजारचा माणूस मला मला सुसाना तुला काय सांगू डंगरा, गपची बस 2 मिनिटं थांबा. आणि शेवट एक माया निर्माण केली कृष्णाने. त्या सैनिकाला दुर्योधनच कृष्ण दिसायला लागला. दुर्योधनाला त्यांनी बांधलं, दिलं बाजूला टाकून. कृष्ण गेला निघून विदुराच्या घरी. दुपारी खायला काय बनवलं विदुर काकीने? कन्या बनवल्या, कन्या. काही मिळालं नाही. शेजारनी पाजारणीकडे पुढे पाहिलं, काही मिळालं नाही. मुठभर कन्या आणल्या आणि त्या भांड्यावर पाण्यामध्ये शिजवल्या. जिरे मोहरीचा तडका होता का त्याला? तडका बिडका काही नव्हता. त्या.